ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
सोलापुरातील निराळे वस्तीतील श्री संत सावता महाराज वारकरी मृदुंग वादन प्रशिक्षण संस्था आयोजित 20 एप्रिलपासून सुरू असलेल्या वारकरी संस्कार शिबिराची सांगता 18 मे रोजी सायंकाळी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला हरिभक्तीपरायण सुधाकर इंगळे महाराज, ऑक्टोपॅडचे प्रशिक्षक श्याम नाईकनवरे, नंदकुमार येचे, baliramajambale, प्रशिक्षक aniketjambale यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमास ज्ञानेश्वर सपाटे, शेखर फंड, संजय केसरे, चंद्रकांत जांभळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे म्हणाले, आता काळाची गरज होती अशा संस्कारक्षम शिबिराची, परंतु कोणत्याही मोबदल्याचा विचार न करता मोफत वारकरी प्रशिक्षण देण्यात ही संस्था अग्रगण्य ठरली आहे. Maharashtra भर मी कीर्तनाच्या माध्यमातून फिरतो पाहतो, अशी संस्था कुठेही पाहण्यास मिळाली नाही, असं वक्तव्य इंगळे महाराजांनी केलं.
की आपल्या स्वतःच्या मातापित्यांच्या पाया पडणं हे मुलांनी शिकलं पाहिजे. दररोज सकाळी आंघोळ झाली की आपापल्या आई वडिलांच्या पाया पडावं हे आई वडिलांनी मुलांना शिकवलं पाहिजे.
महिन्याभरामध्ये ज्या मुलांनी विशेष प्रावीण्य मिळवले अशा विद्यार्थ्यांचा ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. महिन्याभरात विशेष सेवा करणाऱ्या सर्वांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान 115 मुलांच्याकडून श्रीमद भगवद्गीतेचा 12वा अध्याय व 15वा अध्याय पठण करून घेण्यात आला. कार्यक्रमाची सांगता समारोप पसायदानाने करण्यात आली. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी तुकाराम लोखंडे, समर्थ कांबळे, स्वराज केसरी, आर्यन खंदारे, अंजली लोखंडे यांनी परिश्रम घेतले. विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.